हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये सर्वांच्याच घरी आवर्जून केले जाणारे असे हे डिंकाचे लाडू, त्याचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या आणि कोणीही सहज बनवू शकेल या पद्धतीने मी रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे मी काही ड्रायनट्स घेतलेले आहेत आणि आणखीन यामध्ये मी सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि डिंक घेतलेला आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करून घेऊ शकता. साधारण मी एक एक मूठभर घेतलेली आहे, म्हणजे एक छोटी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि यामध्ये 2-2 चमचे मी सफेद तीळ, काळे तीळ आणि खसखस घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही कुठलंही प्रमाण कमी जास्त केलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचे. तूप गरम झालं की यामध्ये आपण एक एक ड्रायनट्स तळून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे मी काजू घालून घेतलेले आहेत. मीडियम गॅस करायचा आणि छान खमंगपणा येईपर्यंत म्हणजे गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. तर तुपामध्ये कोणतेही ड्रायनट्स तळले की त्याचे गुणधर्म दुप्पट होतात, म्हणजे ते आणखी हेल्दी होतात. त्यामुळे आपण ड्रायनट्स शक्यतो तुपामध्ये परतवूनच घ्यायचे. तर इथे काजू परतवून झाले. आता इथे मी एका मोठ्या परातीमध्ये एक एक ड्रायनट्स काढून घेणार आहे, त्यामुळे मोठी परातच घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बदाम आणि पिस्ता एकत्रच तळून घेऊयात, कारण आपण जर सेपरेट तळत बसलो तर बराच वेळ जाईल आणि बरीच मोठी रेसिपी होऊन जाईल. त्यामुळे मी इथे एकत्रच करून तळून घेते. तर बदाम देखील छान असे तळून झालेत. आता त्याच परातीमध्ये आपण एक एक ड्रायनट्स काढून घेऊया. आता यामध्ये मी भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया या देखील एकत्रच करून घेते, त्या देखील आपल्याला एकत्रच तळून घ्यायच्या आहेत. सूर्यफुलाच्या आणि भोपळ्याच्या बिया या पूर्णतः ऑप्शनल आहेत, पण सहसा आपल्या आहारामध्ये या बियांचा समावेश होत नाही. या दिवसामध्ये या बिया खाल्ल्याच गेल्या पाहिजे. यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, झिंक आणि व्हिटॅमिन ई आहे, जे थंडीच्या दिवसामध्ये याची गरज असते आपल्या शरीराला. तर या बिया देखील आपल्या छान खमंगपणा येईपर्यंत मी परतवून घेतलेत आणि त्याच परातीमध्ये काढून घेतली आहे. आता थोडंसं तुपाचा कलर इथे चेंज झालेला आहे, कारण आपण यामध्ये बदाम तळलेला आहे. बदाममुळे हा कलर झालेला आहे. तर आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यामध्ये आपल्याला डिंक मीडियम गॅसवरच तळून घ्यायचा आहे. तर डिंक तळत असतानाच आपल्याला सर्वात जास्त काळजी घ्यायची असते, कारण डिंक जर कच्चा राहिला तर आपले लाडू कचकच होतील आणि लाडवाची टेस्ट बिघडेल. त्यामुळे डिंक तळत असताना जास्त घाई करायची नाही, पूर्णतः पेशन्स ठेवूनच आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे.
आणि डिंक तळत असताना तो 2-3 बॅचेसमध्ये तळून घ्यायचा आहे. तर इथे सगळा डिंक मी तळून घेतलेला आहे. साधारण अर्धी वाटी डिंक मी घेतलेला होता, तर फुलून तो दुप्पट झालेला आहे. आता इथे आपण जे पिवळे आणि काळे मनुके घेतलेले होते ते आपण तळणार नाही आहोत, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि बंद गॅसमध्येच तूप थोडंसं गरम असताना सफेद तीळ, काळे तीळ आणि खसखस ही या तुपामध्ये मी परतवून घेतलेली आहे. 2-3 मिनटं छान खमंग परतवून झाली की आता आपल्याला ती काढून घ्यायची आहे. ती कोरडी परतवून घेतली तरी चालेल, पण तुपामध्ये परतल्यामुळे छान खमंगपणा वाटतो, त्यामुळे मी तुपामध्येच परतवून घेतली. पुन्हा गॅस ऑन करून घ्यायचा आहे, 1 चमचाभर तूप घालून घ्यायचे आणि इथे मी साधारण अर्धा किलो खोबरं किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे, ते देखील आपल्याला मीडियम गॅसवरून खमंगपणा येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर खोबरं परतत असताना सतत मिक्स करायचं आहे, नाहीतर तळाला ते चिटकून बसू शकतं. तर खोबऱ्यामध्ये देखील मी तूप घातलेलं आहे. तुम्हाला जर हे सुकं परतवून घ्यायचं असेल तर सुकं देखील परतवून घेऊ शकता, पण तुपामध्ये परतलं की छान खमंगपणा वाढतो, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी तुपामध्येच परतवून घेतल्या आहेत. थोडासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर आता खोबरं देखील आपलं परतवून झालं तर आणखी यामध्ये मी तूप घालून घेणार आहे. आपण थोडं थोडंच तूप घालायचं आहे, म्हणजे जसं लागेल तसंच आपल्याला तूप घालता येतं. आता इथे खारीक देखील अर्धा किलो खारीकची पूड मी घेतलेली होती, ती देखील आपल्याला मीडियम गॅसवरून सतत मिक्स करून खमंगपणा येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर इथं पाहिलं असेल तुम्ही, प्रत्येक गोष्टी परतत असताना आपण त्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत तूप घातल्यामुळे आपल्याला पाकाचा जरी काही कमी जास्तपणा वाटला तरी आपले लाडू सहज आणि सोप्या पद्धतीने बांधले जातात. त्यामुळे शक्यतो सगळ्या गोष्टी तुपामध्येच परतवून घ्यायच्या. तर आता इथे खारीक देखील आपली छान अशी खमंग परतवून झाली. आता ही देखील आपण त्याच परातीमध्ये काढून घेऊया. पुन्हा कढईमध्ये 1 चमचाभर मी तूप गरम करून घेतलंय आणि त्यामध्ये साधारण 1.5 कप इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. इथे तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता, फक्त गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि यामध्ये साधारण मी 3 ते 4 चमचे पाणी घालून घेतलंय आणि छान मिक्स करून घ्यायचंय. तर मीडियम गॅसवर आपल्याला गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर गॅस इथे मी मीडियम केलेला आहे आणि गूळ आपला वितळतोय, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे आपले ड्रायनट्स देखील बऱ्यापैकी गार झालेले आहेत, हे मी सेपरेट करून घेतलेले आहेत. ड्रायनट्स वगैरे आणि डिंक हे सेपरेट केलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सर जारमध्ये ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही ड्रायनट्सची बारीक अशी पावडरही करून घेऊ शकता, पण मी थोडीशी याला भरड ठेवणार आहे. मला भरड आवडते त्यामुळे मी भरडच ठेवलेली आहे.
फक्त जर वयस्कर व्यक्तींना तुम्ही देणार असाल तर पूर्णपणे पावडर करूनच मगच द्यायची तुम्ही. तर आता यामध्ये आपण डिंक घालून घेऊया. इथे डिंक देखील मी मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे, कारण हाताने या पद्धतीने चुरत बसलो तर बराच वेळ लागेल आणि आपला वेळही वाया जाईल. त्यामुळे मी मिक्सरचाच वापर करून डिंक हा बारीक करून घेणार आहे. तर इथे बऱ्यापैकी डिंक देखील झटपट असा बारीक होतो मिक्सरमध्ये. तर हा देखील आपण यामध्ये घालून घेऊया. याच पद्धतीने सगळा डिंक मी बारीक करून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया या मी वाटून घेतलेल्या नाही आहेत, त्या अख्ख्याच ठेवलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर याची पावडर तुम्ही करून घेऊ शकता. आणि खोबरं आणि खारीक आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे खोबरं देखील तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, तुम्हाला तसं जर किसलेलं आवडत नसेल तर, किंवा हातानेही चुरून घेऊ शकता. आता यामध्ये पिवळे काळे मनुके, खसखस, सफेद तीळ आणि काळे तीळ हे देखील घालून घ्यायचे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सगळं आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता काय करायचंय, आता इथे आपला पाक देखील बऱ्यापैकी तयार झालेला आहे. तर या पद्धतीचा आपला पाक तयार झाला म्हणजे या पद्धतीने फेस आला की समजायचा आपला पाक तयार आहे. तर आपल्याला अगदी एक तारी पाक करायचा नसतो कुठल्याही लाडू करत असताना. तर गॅस बंद केलाय आणि हा पाक लगेच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपण जर एक तारी पाक करत बसलो तर आपले लाडू कडक होतात आणि ते तुटत नाहीत. त्यामुळे एक तारी पाक हा करायचा नसतो, फक्त मेल्ट करायचा आणि गरमागरम हा पाक आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर गरम असतानाच हे मिश्रण सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, म्हणजे फास्ट मिक्स करायचे आणि लगेच थोडंसं हाताला सोसेल इतपत कोमट झालं की आपल्याला लगेच हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर इथे खारीक आणि खोबरं अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त होतं, त्यामुळे पूर्ण जर आपण एकत्र मिक्स केलं तर हे 2 किलोचं मिश्रण माझं तयार झालं होतं. म्हणजे 2 किलोचे लाडू इथे माझे तयार करून झाले होते. 2 किलोच्या मिश्रणासाठी मी इथे 1.5 कप गूळ वापरलेला आहे. यापेक्षा जास्त गूळ आपल्याला इथे वापरायचा नाहीये. तुम्ही जर 1 किलोच्या प्रमाणात लाडू करणार असाल तर 1 कप गूळ पुरेसा आहे, म्हणजे 1 किलोसाठी 1 कप गूळ पुरेसा आहे. तर हे बरोबर मेजरमेंट आहे, यापेक्षा जास्त आपल्याला गोड करायचा नाहीये लाडू. जरी तुम्हाला वाटत असेल की आपले लाडू वळत नाहीये तर तिथे तुम्ही थोडंसं तूप गरम करून घालायचं. तूप गरम करून घातलं की आपोआप असे गोल गरगरीत लाडू तयार होतात. यामध्ये आपण खारीक पावडरचा वापर केलेला आहे, ती ऑलरेडी गोडच असते, त्यामुळे आणखी यामध्ये गुळाचा वापर करायची काहीच गरज नाहीये. आणि जसजसे आपण लाडू बांधत जाऊ तस तसं हाताच्या मॉइश्चरमुळे ते आपोआप लाडू वळले जातात. तर पहा, मस्त असे गोल गरगरीत इथे लाडू मी तयार केलेले आहेत.
अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आज मी ही लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कोणीही सहज बनवू शकेल अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.